सहा सात दोन्ही बी.
सहा सहा दातावर आहेत.
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या पक्क्या झुपणीच्या बोली ते.
पक्क्या पक्क्या झुपणीत लहान लेकरांना धरायचे 5 वर्ष.
कोणालाच मारीत नाही.
कुणालाच मारीत नाही.
काय सांगा यांची?
ते सांगायला 85,000.
85,000 सांगायला. बडविलेले नाहीत वाटतंय अजून.
नाही नाही, बडविलेलं नाही अंडू ते.
आंडो आहेत ना दोन्ही बी?
हा, दोन्ही बी अंडू.
ठीक.
कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून देऊ. हे सुट्ट्याचे ह्याचे किती?
शिव दिलाय.
कितीला?
2 कमी 40ला.
2 कमी 40ला विक्री झालेली. बरं. हे गावरान?
ते गावरान सांगायला 75. सगळ्या कामाला आहे.
75. सगळ्या कामाला.
हा, हे इडी होतं आपल्याकडे, उभाट्या हाणायची.
बरं बरं. नाही त्याला काय ते वयस्कर बैल आहेत, चलतच असते.
कडावर आहे.
यांचे?
त्यांचे 61,000 फक्त.
फक्त 61,000.
कमी जास्त करून पुन्हा ती बी देऊन टाकू.
कितीपर्यंत द्यायचे काय ते?
काय नाही, जोडी म्हणलं तर 52-53 लाच कोणाला बी.
52,000 53,000 रुपयापर्यंत.
त्याला 25ला मागत आहे, त्याला 28ला मागत. सगळ्या कामाच्या बोलीचे, पक्क्या बोलीचं, गाडी सेंटर.
सगळ्या पक्क्या बोलीत. बर, सांगा नंबर.
हा, 9011509748. विठ्ठल गोरे पाटील, दगडी शहाजनपूर, तालुका जिल्हा बीड.
ओके. मामा, या वासराचे काय सांगितले? या जोडीचे 80, त्या पलीकडच्या 90 आणि ते सुट्ट्याचे? नंबर सांगा. नाही सांगतायत? तुमचा सांगा.
98 22 18 18 27 06.
98 22 हां 18 27 06. कोणत्या बाजाराला असतात तुम्ही?
हिरापूर.
दुसरा बाजार म्हणतोय मी.
कुठे बी असतो मग.
सगळ्या बाजारात असतात. बर. मला वाटते <clears throat> विक्री झालेली बहुतेक. कितीला विक्री झाली, कितीला काय झालं? राम राम राम. कितीला विक्री झाली? कुणी घेणार देणार कोण आहे? कितीला घेतले पाहुणं?
1,06,000. 1,06,000.
एक अर्ध गप ना. 1,10,000. शेती कामाला घेतली आपल्या? शेतकऱ्याकडून घेतले का व्यापाऱ्याकडून? शेतकरीच. गॅरंटी वॉरंटी सगळे घेतली ना? लहान लेकरांना धरायचे. कोणत्या गावचा आहे भैया तू? कोणत्या गावचे बैल?
खडकी देवा.
खडकी देवळ्याचे आहेत बैल. तर पाहताय मित्रांनो, 1,10,000 रुपयाला विक्री झाली. तुम्ही कोणत्या गावचे आहेत पाहुणा? उक्कड पिंपरी. तर सध्या बैलांचे बाजार भाव पाहताय मित्रांनो, असे बाजार भाव चालू आहेत सध्या. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर बाजारात येऊन नक्कीच खरेदी करू शकता तुम्ही.
आर हो, आर हो, आर हो, आर हो. हा बिचका अजून बिचका बैल एखादा मारू द्या. म्हणजे काय धंदे आहेत? काय सांगितले बा तांबड्या बैलाचे? तांबड्याचे 1,20,000. दातावर कसे आहेत?
दाताला सहा सहा.
सहा सहा. इकडचे पांढरे ते बी सहा सहा. त्यांचे किती? त्यांचे किती?
त्यांचे 75.
पुढचे तुमच्यावाले आहेत? त्यांचे किती?
त्यांचे 90.
90,000. मोबाईल नंबर सांगा बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9850.
9850.
68.
68 52 79. कोणत्या गावचे आहेत व्यापारी?
गाव.
बरं बरं.